दत्तामामा भरणेंचा हर्षवर्धन पाटलांना टोला. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. sharad pawar राष्ट्रवादीचे आमदार हर्षवर्धन पाटील यांना ajit pawar आमदार दत्तामामा भरणे यांनी महायुतीच्या सत्तास्थापनेनंतर जबरदस्त टोला लगावला आहे. हर्षवर्धन पाटील भाजपात असताना दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी भाजपात आल्यापासून शांत झोप लागते असं विधान केलं होतं. या विधानामुळेच ते प्रचंड चर्चेत आले होते. आता याच विधानाला धरून दत्तामामा भरणे यांनी शांत झोप लागत नसेल तर महायुतीत स्वागत आहे असं म्हणत हर्षवर्धन पाटील यांना टोला लगावला आहे. दत्तामामा भरणे यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीवर दत्तामामा भरणे यांना प्रश्न विचारले असता ते म्हणाले, शेवटी राज्याचे ते मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांचं त्यांना अभिवादन करावंसं वाटलं असेल, यासाठी कदाचित ते गेले असतील. त्यामुळे निवडणुकीपुरतंच राजकारण करायचं असतं, त्यानंतर ते बाजूला सोडायचं असतं, तसेच वैयक्तिक संबंध हे जपायचे असतात, म्हणून त्यांनी ही भेट घेतली असेल असे दत्ता भरणे यांनी म्हटलं आहे. तसेच शांत झोप लागत नसेल तर महायुतीत स्वागत आहे अशा शब्दात Dattatray Bharane यांनी हर्षवर्धन पाटील यांना टोला हाणला आहे. शेवटी विजय पण पचवता आलं पाहिजे, पराभव पण पचवता आलं पाहिजे. इंदापूरची जनता आमची सुज्ञ आहे, त्यामुळे सर्वसामान्यांच्या जीवावर माझ्यासारखा कार्यकर्ता निवडून आला आहे असं Dattatray Bharane यांनी सांगितलं आहे. दरम्यान इंदापूर विधानसभा मतदारसंघात Dattatray Bharane आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात थेट लढत झाली होती. या लढतीत Dattatray Bharane यांनी हर्षवर्धन पाटलाचा दारुण पराभव केला होता. Dattatray Bharane हे वीस हजार मतांनी विजयी ठरले होते. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.